नमस्कार मंडळी मंडळी आपल्या सामूहिक साधना उपासना वर्गाच्या या आपल्या चौथ्या सत्रामध्ये आपल्या सर्वांचं मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे अगदी मनापासून स्वागत करतो. आजच्या भागामध्ये आपण या महिन्याच्या म्हणजे भाद्रपद महिन्याच्या सामूहिक उपासनेची ही माहिती करून घेत आहोत या संपूर्ण व्हिडिओमध्ये. भाद्रपद महिन्यातील महत्त्वाचे दिवस असतात ते म्हणजे दोन पंधरवड्यामध्ये. पहिला पंधरवड्यामध्ये आहे ते म्हणजे हरितालिका व्रत, गणपती उत्सव, ऋषीपंचमी, गौरीपूजन, अनंत व्रत, अनंताची पूजा. तर दुसऱ्या पंधरवड्यामध्ये असतात ते म्हणजे आपलं श्राद्ध पक्ष, महालय आरंभ आणि सर्वपित्री अमावस्या हे अत्यंत महत्त्वाचे दिवस. असा दोन भागामध्ये हा भाद्रपद महिना विभागलेला आहे. मंडळी, गणपती स्थापनेपासून ते गणेश उत्सवातील महत्त्वाच्या गोष्टींची माहिती देणारे महत्त्वाचे व्हिडिओ अवश्य पहा, त्यांची लिंक खाली दिलेली आहे. शिवाय श्राद्ध महिन्याच्या सर्व प्रकारच्या माहितीचे व्हिडिओ सुद्धा, त्यामध्ये अगदी स्वतः आपल्या पितरांसाठी तिलतर्पण विधी कसा करावा त्यापासून या श्राद्ध महिन्यातल्या प्रत्येक तिथी कधी कधी असणार आहेत या सगळ्या माहितीचे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये पाहायला बिलकुल विसरू नका. काही व्हिडिओ आम्ही चॅनलमध्ये दिलेले आहेत, तर काही आपल्या अवश्य या चॅनलमध्ये पहा. या विषयाचे बरेचसे माहितीपर व्हिडिओची लिंक आम्ही मुद्दामून दरवेळेला देत असतो, या वेळेला दिलेले आहे खाली डिस्क्रिप्शनमध्ये. या वर्षीचा भाद्रपद महिना असणार आहे भाद्रपद शुद्ध प्रतिपदा वार बुधवार दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि महिन्याची समाप्ती असणार आहे भाद्रपद अमावस्या वार बुधवार दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस. तर यावर्षी हरितालिका व्रत असणार आहे सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार असणार आहे शुक्रवार व आपल्या आवडत्या गणपती बाप्पाचं आगमन व प्राणप्रतिष्ठा करण्याचा दिवस असणार आहे सात सप्टेंबर दोन हजार चोवीस वार शनिवार. दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी आठ सप्टेंबर ऋषीपंचमी आहे, तर दहा सप्टेंबर वार मंगळवार या दिवशी असणारे आपल्या गौरींचं आवाहन आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवार अकरा सप्टेंबर गौरीपूजन, तिसऱ्या दिवशी असणार आहे गौरी विसर्जन गुरुवार बारा सप्टेंबर, मंगळवार सतरा सप्टेंबर गणपती विसर्जन अनंत चतुर्दशी. तर अठरा सप्टेंबर वार बुधवार या दिवसापासून सुरू होत आहे श्राद्ध पक्ष, महालय श्राद्ध पक्ष. तर श्राद्ध पक्षाची समाप्ती होणार आहे आणि भाद्रपद महिन्याची समाप्ती होणार आहे. भाद्रपद अमावास्या म्हणजेच सर्वपित्री अमावास्याला बुधवार असणार आहे आणि वार बुधवार दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस. भाद्रपद महिन्याचे धार्मिक महत्त्व म्हणजे गणेश उत्सव आणि पितरांचं श्राद्धविधी. असा हा भाद्रपद महिना म्हणजे गणेशाच्या उपासनेचा, आपल्या पितरांच्या स्मरणाचा, त्यांच्या आशीर्वादाचा. आणि म्हणूनच मंडळी आपल्याला सुद्धा या महिन्यामध्ये गणेशाच्या कृपा आशीर्वादाचा मंत्र मंत्र उपासना ह्या सामूहिक उपासनेमध्ये करायची आहे आणि ती म्हणजे गणेशाच्या दारिद्र्य हरणाचा आणि धनप्राप्तीचा योग निर्माण करणारा गणेश मंत्र.
ह्या गणेश मंत्राची उपासना. हा मंत्र आपल्याला रोज शक्य झालं तर रुद्राक्षाच्या माळेवर किंवा जी माळ उपलब्ध असेल त्या माळेमध्ये दिवसातून एकदा पठण करायचे आहे. आपल्या देवघरासमोर बसून किंवा घरामध्ये कुठेही बसून पूर्व उत्तर दिशेला तोंड करून हा मंत्रपाठ आपण करू शकता. त्यांच्या समोर गणपती बाप्पा आहे, त्यांनी बाप्पासमोर बसून अगदी शांतपणे करायचं आहे. तर या महिन्यातील गणेश उत्सवाचं निमित्त साधून गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशी या दहा दिवसामध्ये हाच मंत्र दहा माळा जप करायचा आहे रोज. ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी मात्र या दहा दिवसामध्ये तीन माळा जप आवर्जून करायचा आहे. हा मंत्र कोणीही, स्त्री पुरुष आबाल वृद्ध कोणीही कोणीही आपल्या साधना वर्गाशी जे जोडलेले आहेत ते करू शकतात किंवा अगदी नव्याने हा व्हिडिओ ऐकत आहेत, पाहत आहेत आणि ज्यांना या महिन्यापासून या सामूहिक उपासनेमध्ये सहभागी व्हायचं आहे, अगदी गणपती बाप्पा मोरया म्हणून यामध्ये आपण सहभागी होऊ शकता आणि हा मंत्र कोणत्याही वेळेमध्ये करा. शक्य ज्यांना होईल त्यांनी या महिन्यातील सगळ्याच दिवशी जास्तीत जास्त हा जप करा. सकाळ, दुपार, संध्याकाळ, अगदी रात्री झोपते वेळी सुद्धा. हा गणेशाचा दारिद्र्य हरण करणारा आणि सर्व प्रकारची समृद्धी देणारा मंत्र कुठला आहे तर तो मंत्र असणार आहे ओम ग्लौं गं गणपतये नमः. ओम ग्लौं गं गणपतये नमः. ओम ग्लौं गं गणपतये नमः. हा मंत्र माळेवरती तर कराच, परंतु जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा या मंत्राचा पाठ अगदी शांतपणे ध्यान करून, ज्ञानमुद्रा करून हा मंत्र आपण करू शकता व आध्यात्मिक अनुभूती अवश्य घ्या. मंडळी, हा मंत्र डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहेच दरवेळेप्रमाणे. आणि आपण जरीही मंत्र उपासना आपल्या घरात बसून करत असाल तरी ही सर्वांची साधना आणि मंत्र उपासना सामूहिक असल्यामुळे बरीच मंडळी देश विदेशातून या आपल्या साधना वर्गाशी जोडलेले आहेत. त्यामुळे सामूहिक उपासनेची ऊर्जा आणि बळ या साधनेला मिळत आहे. त्यामुळे त्याचा लाभ आपल्याला निश्चितपणे मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे, होत राहो हीच गणेशाच्या चरणी प्रार्थना. मंडळी, ही गणेश मंत्र उपासना आपल्याला संपूर्ण महिन्यासाठी करायची, भाद्रपद महिन्याच्या शेवटापर्यंत. परंतु दुसरा पंधरवडा श्राद्ध पक्ष असल्यामुळे आपल्या पितरांचं स्मरण त्या श्राद्ध पक्षामध्ये पंधराही दिवस करायचं आहे. त्यावेळेला आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करून अकरा वेळा रोज मंत्र म्हणायचा आहे. ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः. आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे, घ्यायचे आहेत आपल्या पितरांचे आशीर्वाद. तसेच मंडळी, पितरांचे विधी आणि तीळतर्पण विधी याचे व्हिडिओ दिलेलेच आहेत, अवश्य पहा. या साधना आणि उपासनेने आपला आत्मविश्वास वाढायला, मानसिक शांतता वाढायला, अत्या आध्यात्मिक आणि आत्मिक उन्नती व्हायला खूप सुंदर मदत होते. अर्थात आपल्या साधनेला आपल्या कार्याच्या आणि मेहनतीच्या जोडीने महत्त्व द्यायचं आहे. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं मार्गदर्शन सशुल्क करून घ्यायचं असेल आमच्याकडून तर आमच्या कार्यालयाचा जो संपर्क नंबर आहे त्या संपर्क नंबरवरती आपण व्हॉट्सअप मेसेज करून संपूर्ण माहिती आधी घ्यायची आहे. कशा प्रकारे दिलं जातं आपल्याला मार्गदर्शन, काय बरं पद्धत आहे, त्यामध्ये कोणते कोणते मुद्दे समाविष्ट आहेत आणि नंतर आपले अपॉइंटमेंट बुक करायचे आहे. हे कुंडली मार्गदर्शन, वास्तू मार्गदर्शन फोनवरूनच करत असल्यामुळे देशातून किंवा अगदी परदेशातून सुद्धा आपण सहज मार्गदर्शन घेऊ शकता आमच्याकडून, अगदी आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे. आणि यासाठी आमचा व्हॉट्सअप संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. हा नेहमी आम्ही थंबनेलमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलाच असतो. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्टाच्या विविध वतीने विविध देवदेवतांची मंत्र आणि स्तोत्र याचं संकलित केलेलं अतिशय अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी तीनशे एकतीस रुपये, तर परमपूज्य टेंबीस्वामी महाराजांनी लिहिलेली अतिशय सुंदर पोथी एकशे एक्कावन्न रुपये आम्हाला फोन पे करून आपण भारतामध्ये हे कुठेही पुस्तकं मागवू शकता. फोन पे केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता आणि पिनकोड नंबर आम्हाला आमच्या दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअपच्या आपण व्हॉट्सअप करू शकता आणि भारतात कुठेही असाल ही दोन्ही पुस्तकं आपण मागवू शकता. मंडळी, पुन्हा एकदा कार्यालयाचा नंबर सांगतो, nine eight nine two one five six one six three. तसेच मंडळी, आपल्या कार्यालयातर्फे वेदोक्त गुरुजींच्या आणि ब्राह्मणांच्या सहकार्याने त्यांच्या मार्गदर्शनाखाली शुभ मुहूर्तावर आणि शुभ योगावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, विविध प्रकारची शिवपिंडी, स्फटिक, पारद, नर्मदा शिवलिंग, त्याचप्रमाणे विविध ग्रहांची यंत्र आणि विद्यार्थ्यांसाठी खास गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तूत आणि कार्यालयात ठेवतो ते कुबेर यंत्र, लक्ष्मी यंत्र, दक्षिणावर्ती शंख, लक्ष्मी कवडी, मेरुश्री यंत्र, दक्षिण दिशा द्वार दोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, ही सुद्धा यंत्र आपल्याला मागवायची असतील तर आधी व्हॉट्सअप करून माहिती घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर, त्याबद्दलची ऑर्डर अवश्य बुक करा. म्हणजे अजून एक सुंदर अनाउन्समेंट आपण करतो आहोत, ते म्हणजे हे धूप दीप असलेलं अतिशय सुंदर असं पितळीचं भांडं. हा मंडळी, याचं वैशिष्ट्य असतंय की याच्यामध्ये ह्या दोन वाट्या जॉईन केलेल्या आहेत आणि त्या वाट्या आहेत पूर्णपणे तांब्यापासून बनवलेल्या. आता याचा उपयोग काय, तर अर्थातच देवाला धूप आणि दीप करण्याकरता. परंतु आपल्या साधना वर्गाशी जोडलेली अनेक मंडळी किंवा भक्ती मार्गामध्ये असलेली अनेक मंडळी जी रोज साधना आणि उपासना करत असतात, आपल्या वास्तूमध्ये धूप दीप करत असतात, त्यांच्यासाठी हे मुद्दामहून तयार केलेलं आहे. काय बरं आहे याचं वैशिष्ट्य, तर ह्याच्यामध्ये वापरलेला शुद्ध धातू. दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये ह्या दोन वाट्या आहेत. त्याचं पहिली वाटीमध्ये आपण भीमसेनी कापूर किंवा कुठल्याही प्रकारचा कापूर ठेवून त्याच्यामध्ये एक लवंग ठेवायची आहे, अर्थात ती प्रज्वलित करायची. तर दुसऱ्या वाटीमध्ये कापसाची वात करून ठेवायची आहे, जी शुद्ध गाईच्या तुपामध्ये बुडवलेली असावी. अशा रीतीने तूप आणि धूप हे एकाच वेळेला आपण देवाला दाखवू शकता. आणि याच्याकरता आम्ही दरवेळेला जसं सांगतो प्रत्येकाला की आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधान, शुद्ध प्रकारच्या ऊर्जेचं आवाहन करण्यासाठी आणि ते निर्माण करण्यासाठी अशा प्रकारे सकाळ संध्याकाळ हा धूप आपल्या वास्तूमध्ये घंटानाद करत संपूर्ण वास्तूमध्ये फिरवावा आणि त्यावेळेला आपल्या कुलदेवतेचा, आपल्या गुरूंनी दिलेल्या मंत्राचा, आपल्या इष्टदेवतेचा मंत्रपाठ करावा. तर सर्वात सुंदर मंत्र तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. त्यापैकी एक मंत्र म्हणजे सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हा मंत्र करत आपण हा धूप आपल्या संपूर्ण आपल्या वास्तूमध्ये दाखवू शकता. तर मंडळी, ह्या भांड्याची आपल्याला जर ऑर्डर द्यायची असेल, हे धुपाचं भांडं आपल्याला भारतात कुठेही मागवायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये याची माहिती दिलेली आहे, आपण ती माहिती घ्या आणि किंवा व्हॉट्सअप करून मेसेज करून माहिती घ्या. तुम्हाला भारतामध्ये कुठे असाल हे पात्र पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. तर मंडळी, अशी ही भाद्रपद महिन्याची उपासना आणि साधना वर्ग आपण गेली चार सत्र म्हणजे चार वर्ष ह्या उपासनेशी जोडलेले आहात. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून अभिवादन. आणि हा भाद्रपद महिना आहे, त्यामुळे गणपती उत्सवाच्या अनेक शुभेच्छा आहेतच, पण पितृपक्षातल्या पंधरवड्यामध्ये येणाऱ्या पितरांचे सुद्धा आशीर्वाद आपल्या वास्तूला, आपल्या कुटुंबाला आणि आपल्या सर्व कार्याला लाभोत, हीच भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभाय असावा. धन्यवाद.